नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा नवीन जी आर प्रसिद्ध झालेला आहे. पुन्हा एकदा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सुधारणा करण्यासाठी दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी नवीन जी आर प्रकाशित करण्यात आलेला आहे. हा जी आर आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे, तो डाउनलोड करून घ्या. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. आता या जी आरनुसार तुम्हाला जी कागदपत्रांची आवश्यकता भासत होती त्याची जी अडचण आहे ती दूर होणार आहे. या ठिकाणी जी कुटुंबाची व्याख्या होती, एका कुटुंबामध्ये सासू, सून, नणंद अशा वेगवेगळ्या ज्या महिला होत्या, आता त्या सर्व महिलांना या ठिकाणी लाभ मिळू शकतो. कशा पद्धतीने मिळू शकतो ते समजून घ्या. या ठिकाणी जो महत्त्वाचा निर्णय झालेला आहे तो काय आहे तो बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची जी अंमलबजावणी आहे ती प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. आता काय स्पष्टता करण्यात आली आहे ते बघा. कुटुंबाची जी व्याख्या आहे जी या अगोदर स्पष्ट करण्यात आली नव्हती ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. कुटुंबाचा अर्थ या ठिकाणी काय होतोय, पती पत्नी व त्यांची अविवाहित मुले असा कुटुंबाचा अर्थ या ठिकाणी घ्यायचा आहे. आता ज्या लोकांची रेशन कार्ड एकत्र होती, दोन दोन तीन तीन कुटुंबाचं एकच रेशन कार्ड होतं, अशांना या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. म्हणजेच जर एकाच कुटुंबामध्ये सासू आणि सून असेल तर या ठिकाणी दोघांना पण लाभ मिळू शकतो. त्यामुळे खूप जास्त महिला या योजनेसाठी पात्र होणार आहेत आणि ज्या नवविवाहित महिला आहेत त्यांच्यासाठी देखील या ठिकाणी निर्णय झालेला आहे. तो असा की बऱ्याच महिलांचे रेशन कार्डमध्ये नाव नाही, त्या बाबतीत काय निर्णय झाला आहे ते बघा. नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावं. ज्या ज्या महिलांचं नवीन लग्न झालं असेल आणि अजूनही रेशन कार्डवर नाव आलं नसेल तर त्यांच्या पतीचे ज्या रेशन कार्डमध्ये नाव आहे ते रेशन कार्ड उत्पन्न दाखल्याच्या ऐवजी देऊ शकतात. हा एक खूप मोठा आणि महत्त्वाचा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यानंतर परराज्यातील महिलांसाठी देखील या ठिकाणी निर्णय झालेला आहे.
त्यानंतर जो पुढचा महत्त्वाचा बदल आहे जो खूप आवश्यक होता तो असा की या योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा जो फोटो घेतला जात होता, जे नारी शक्ती दूत नावाचं ॲप होतं त्या ठिकाणी लाईव्ह फोटो घ्यावा लागत होता. तर आता लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो अर्ज ऑनलाईन दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजेच तुम्ही जो ऑफलाईन अर्ज भरणार आहे त्याच्यावर तुमचा पासपोर्ट साईज फोटो असेल तर तो अर्ज भरला जाईल, तो पात्र देखील होईल. त्यानंतर इतर या योजनेच्या अंमलबजावणीसाठी ज्या काही अंगणवाडी सेविका असतील, त्यानंतर ग्रामपंचायत लेवलवरती जे आपले सरकार सेवा केंद्र चालक असतील त्यांनी हे अर्ज भरून द्यावेत आणि त्यानंतर त्यांना प्रत्येक नोंदणीसाठी पन्नास रुपये दिले जाणार आहेत. आणि या ठिकाणी बघा, दुसरा जो पुढचा टप्पा या योजनेचा आहे ज्याद्वारे या योजनेची अंमलबजावणी होणार आहे, त्यावेळेस या योजनेच्या याद्या लागणार आहेत. याद्या लागल्यानंतर बघा, खूप महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी असा आहे की ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे आणि ज्या ज्या महिला पात्र होतील त्यांची यादी त्या ठिकाणी अंगणवाडी आणि ग्रामपंचायत कार्यालयावर प्रसिद्ध केली जाणार आहे. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर जर हरकती आल्या तर त्या हरकतीचे निराकरण करण्यासाठी ग्रामपंचायत लेवलवरती काम केलं जाणार आहे. आणि जे डुप्लिकेशन असेल, डबल डबल एखाद्या महिलेचं नाव आलं असेल तर ते देखील टाळण्याचे काम केले जाणार आहे. जसं ग्रामपंचायत लेवलवरती तसंच ते तालुका स्तरावरती असेल किंवा ज्या ठिकाणी नगरपालिका आहे त्यांच्यासाठी देखील या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.